हल्ली महाराष्ट्राच्या राजकारणात एक चर्चा सगळीकडे सुरू आहे. तसं पाहायला गेलं तर ही चर्चा नवी नाही, पण आता जे वातावरण तयार होतंय ते मात्र निश्चितच नवं आहे. चर्चा दोन्ही ठाकरे एकत्र येण्याची आहे. Raj Thackeray आणि उद्धव ठाकरे यांनी एकत्र यावं ही इच्छा महाराष्ट्रातल्या बऱ्याच नागरिकांची आहे. आता त्यानंतर ते वातावरण तयार होतंय ते पाहता कदाचित हे दोघे जण एकत्र येऊ शकतात असं बोलल्या जातंय. गेल्या काही दिवसांपासून Raj Thackeray असतील किंवा मग उद्धव ठाकरे असतील या दोघांच्याही भूमिका कुठे ना कुठे मिळून घेण्याच्याच असल्याचं दिसतंय. याचा परिणाम म्हणजे महाराष्ट्राच्या राजकारणात एक वेगळा अध्याय सुरू होऊ शकतो. विशेष करून असं जर झालं तर महानगरपालिकेच्या निवडणुका संदर्भात देखील एक वेगळाच फॅक्टर जन्माला येऊ शकतो असं देखील बोलल्या जाते. त्यामुळे आता या दोन्ही नेत्यांची जवळ येण्याची शक्यता दाट होताना दिसत असली तरीही कुठे ना कुठे उद्धव ठाकरे जपून पाऊल टाकतायत असं दिसतंय. पण सगळं गमावलेलं असताना जर राज आणि उद्धव ठाकरे एकत्र आले तर निश्चितच एक नवी उभारी या दोघांनाही मिळणार आहे. मग असं असतानाही उद्धव ठाकरे कशाला घाबरत आहेत असा एक प्रश्न देखील अनेक ठिकाणी उपस्थित केला जातोय. या संदर्भात या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. नमस्कार, मी निरंजन आणि तुम्ही पाहताय InfoWari. महाराष्ट्राच्या राजकारणात गेल्या पाच वर्षांमध्ये जे घडलं ते कधीही या अगोदर घडलेलं नव्हतं. कारण महाराष्ट्राच्या राजकारणाची संस्कृती ही इतर राज्यांपेक्षा थोडीशी वेगळी आहे, सुसंस्कृतपणाची आहे. इथे युती आघाड्या बदलल्या असल्या तरीही पक्षांमध्ये फूट पडून त्याच नावाचे पक्ष पुन्हा तयार होण्याचं उदाहरण फार कमी झालेत. त्यामुळे हे सगळं निश्चितच महाराष्ट्रासाठी नवं होतं. अर्थात त्यानंतरच्या ज्या निवडणुका झाल्या त्या निवडणुकांमध्ये त्याचा मोठा परिणामही पाहायला मिळाला. म्हणजे लोकसभेच्या निवडणुकीत नेमकं काय होईल हा सगळ्यात मोठा प्रश्न सगळ्यांनाच पडला होता. त्यातल्या त्यात काँग्रेसनं त्यांच्या विचारांची चांगली पेरणी गेल्या अडीच तीन वर्षात केली होती. महाविकास आघाडी देखील लोकांच्या नजरेत चांगलं काम करत होती. त्यातल्या त्यात कोरोनासारख्या काळात देखील महत्त्वाची भूमिका निभावल्यामुळे त्यांच्याकडे पाहण्याचा दृष्टिकोन सकारात्मक बनला होता. पण त्याच्यापेक्षाही शिवसेनेत फूट पडली आणि दुसरी शिवसेना उभी राहिली. त्यामुळे उद्धव ठाकरे यांना एक सहानुभूती मिळाली. सोबतच शरद पवारांसोबतही ती सहानुभूती होतीच. त्यामुळे लोकसभेच्या निवडणुकीत वारं फिफ्टी फिफ्टी वाटत असलं तरीही बाजी मारली ती आघाडीनंच. त्यामुळे विधानसभेच्या निवडणुकीतही असं समीकरण पाहायला मिळेल असं बोलल्या जात होतं. स्थानिक पातळीवरच्या राजकारणातही वेगवेगळ्या चर्चा होत्या. अशामध्ये Raj Thackeray हे महत्त्वाचे ठरतील असं बोललं जात होतं. कारण युती असो किंवा आघाडी या दोघांनाही आपापलं राजकारण करत असताना लोकांना गृहीत धरलेलं आहे. त्यामुळे तिसरा पर्याय असणं गरजेचं होतं अशी चर्चा ऐकायला देखील येत होती. त्यामुळे तिसरा पर्याय होऊन Raj Thackeray पुढे येऊ शकतात अशी एक शक्यता तेव्हा बऱ्याच ठिकाणी वर्तवली जात होती. पण राज ठाकरेंनी महायुतीबद्दल थोडासा सॉफ्ट कॉर्नर दाखवला आणि त्यांच्या मागे उभी राहणारी बरीच जनता माघारी देखील फिरली. त्यानंतर विधानसभेचा जो काही निकाल लागला तो निकाल सगळ्यांनाच अचंबित करणारा होता.
त्या निकालाबद्दल महाविकास आघाडीचे नेते बोलत होते, टीका करत होते. पण जेव्हा Raj Thackeray यांनी एका सभेतून सगळ्या निवडणुका प्रक्रियेवर ताशेरे ओढले त्यानंतर मात्र चर्चा पेटत गेली. भारतीय जनता पक्ष आणि मनसेचं नातं आणि विधानसभेच्या निवडणुकीनंतर घडत गेलेल्या घटना पाहिल्या तर निश्चितच मनसेच्या कार्यकर्त्यांमध्ये भारतीय जनता पक्ष असेल, Eknath Shinde गट असेल किंवा मग अजितदादांचा गट असेल त्यांच्याबद्दल थोडीशी निराशा तयार झाली. दुसरीकडे उद्धव ठाकरे यांच्याबद्दल देखील सहानुभूती वाटली. सोबतच त्यांच्या आगामी राजकीय प्रवासाबद्दल प्रश्नचिन्ह उपस्थित व्हायला लागले. हे सगळ्याच काळात उद्धव ठाकरे यांचा पक्षाला देखील गळती सुरू झाली. आता या दोन्ही गोष्टी जर आपण समजून घेतल्या तर दोन्ही ठिकाणी दोन्ही नेत्यांना उभारीची गरज आहे आणि ती उभारी जनताच मिळवून देऊ शकते, ही गोष्ट आपल्याला लक्षात घ्यावी लागेल. आणि जेव्हा जनतेकडून उभारी घ्यायची असेल तर जनतेच्या मनातलं केलं गेलं पाहिजे आणि जनतेच्या मनात उद्धव ठाकरे आणि Raj Thackeray यांनी एकत्र यावं असंच दिसतंय. किंबहुना अनेक विरोधी नेते देखील अशी इच्छा अजूनही बोलून दाखवतात. पण समजा जर हे दोघे एकत्र आले तर काय होईल? तर अर्थात याचा जो काही परिणाम आहे तो महाविकास आघाडीला आणि महायुतीला या दोघांनाही सहन करावा लागणार आहे. सोबतच उद्धव ठाकरे यांच्या मनातली भीती कदाचित वेगळीच असल्याचं बोलल्या जातंय, कारण शिवसेना आणि भारतीय जनता पक्षाचं नातं जुनं आहे. त्यांची युती ही नैसर्गिक युती असल्याचं मानलं जात होतं. एक ठाकरे बाजूला झाल्यानंतर दुसरे ठाकरे इन करायचे आणि जनतेची ताकद पुन्हा आपल्या सोबत घ्यायची हा डाव भारतीय जनता पक्षाचा होता अशी चर्चा आपण ऐकली होती. पण समीकरणे सेट झाली नाहीत. Raj Thackeray मनसेसोबत किंवा मनसेच्या कार्यकर्त्यांसोबत प्रतारणा करायला तयार नव्हते आणि त्यांना जी चर्चा महायुतीसोबत होत्या त्या स्पष्ट नाकारल्या आणि त्यांनी एकला चलोचा नारा दिला. पण आजही फडणवीस यांच्यासोबत त्यांचे संबंध चांगले आहेत. फडणवीस असतील किंवा भारतीय जनता पक्ष असेल त्यांच्याबद्दलच्या त्यांच्या भूमिका बदलत असतात असाही त्यांच्यावर नेहमी आरोप होतो. त्यामुळे आगामी काळात उद्धव ठाकरे यांच्यासोबत ते गेले आणि त्यांची भूमिका पुन्हा एकदा बदलली तर उद्धव ठाकरे यांच्यासाठी मोठा प्रॉब्लेम तयार होऊ शकतो. कारण Raj Thackeray यांच्यासोबत जायचं म्हटलं की उद्धव ठाकरे यांना महाविकास आघाडीची साथ सोडावी लागणार आहे. कारण Raj Thackeray महाविकास आघाडीत येणार नाही किंवा महाविकास आघाडीतले दिग्गज नेते Raj ठाकरे यांना सोबत घेण्यासंदर्भात सकारात्मक असणार नाही. त्यामुळे Raj Thackeray यांनी अशी काही तोडजोड करायची गरज नाही. पण उद्धव ठाकरेंना महाविकास आघाडी सोडून बाहेर यावं लागणार आहे आणि ते बाहेर आल्यानंतर Raj Thackeray यांनी पुन्हा एकदा जर भूमिका बदलली तर महायुती आणि महाविकास आघाडी दोन्हीकडेच दोर त्यांचे कापले जातील. त्यामुळे आपण जर त्यांचे स्टेटमेंट पाहिले तर Raj ठाकरेंनी भारतीय जनता पक्षासंदर्भात भूमिका स्पष्ट करावी असा आशयाचा म्हणण्याचा रोख त्यांचा दिसून येतो. म्हणून त्यांच्या पाठीमागे कारण हेच असावं. म्हणजे एकंदरीत Raj ठाकरेंची भूमिका बदलू नये आणि ती भारतीय जनता पक्षाच्या बाजूने जाऊ नये हीच भीती उद्धव ठाकरेंच्या मनात आजच्या घडीला असू शकते असं बोलल्या जातंय. आणि जर निश्चित जर ती भीती असेल तर तशी समीकरणे असतील तर ती भीती कदाचित त्यांच्यासाठी योग्यही असू शकते. पण आता त्यांच्या म्हणण्यानुसार Raj Thackeray भारतीय जनता पक्षाबद्दल आपली काय भूमिका स्पष्ट करतात यावर सगळ्या गोष्टी अवलंबून आहेत.
मनसेचे काही नेते या युती संदर्भात नकारात्मक आहेत, हा एक वेगळा मुद्दा त्यात असू शकतो. पण सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा भारतीय जनता पक्षाचा असणार आहे. त्यामुळे आजच्या घडीला उद्धव ठाकरे यांच्या मनात भाजपा संदर्भातील एक भीती असू शकते असं बोलल्या जाते. या व्यतिरिक्त उद्धव ठाकरे यांच्या मनात कोणती भीती असू शकते याबद्दल तुम्हाला काय वाटतं हे कमेंट करून नक्की कळवा. आमच्या चॅनल InfoWariला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. तुर्तास खूप खूप धन्यवाद.